हॅलो, नमस्कार सर्वांना. तर चला, आता रात्रीचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आता मी बनवणार आहे लाडू. तर आपल्याला इथे बनवायचे दामटीचे लाडू. दामटीचे म्हणजे पुरीचे लाडू. तर इथे माझे सगळं घरातले भांडी वगैरे सगळं आवरून झालेले, गॅस वगैरे पुसून झालं आहे. तर इथे मी कोमट दही, मला उद्याच्या सकाळसाठी कढी बनवायची होती, त्यासाठी मी दही पण लावणार आहे. आणि इथे मी विरजण लावून घेतलेलं आहे सगळं पातेल्याला आणि याच्यामध्ये कोमट थोडंसं दूध पण टाकणार, म्हणजे सकाळच्या दही. आता रात्रीचे 11ला 10 मिनटं बाकी आहेत. तर चला, ते तुम्ही डाळीचं पीठ दळून आणलेलं आहे सकाळी आणि तांदळाचं पण आणलेलं आहे ते मोदक बनवण्यासाठी. तर हे डाळीचं 2 किलो पीठ मी दळून आणलेलं होतं आणि आता ह्या पिठाचे पुऱ्या बनवायच्यात मला. पुऱ्या म्हणतात किंवा दामटे म्हणा किंवा आमच्याकडे तर दामटेचेच लाडू म्हणतात. तर चला, मी कसे बनवते ते मला दाखवते. तर आता हे पीठ मी इथे घेते. आपल्याला याला एवढं पाणी लागत नाही, एकदम थोडंसं पाणी लागतं. एकदम चिमूटभर मीठ टाकते, यामध्ये जास्त मीठ टाकायचं नाही. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. तर एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं, बसकन पाणी टाकायचं नाही. तर इथं मी थोडं थोडं पाणी ॲड करते आणि मध्यम, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, असा गोळा मळून घ्यायचा याचा. आणि आपण पुऱ्या जशा बनवतो ना तसा. तर याच्यामध्ये काहीही टाकायचं नाही. आणि या पुऱ्या तुम्ही तेलात तळा, तुमच्याकडे तूप जर भरपूर असेल तर तुम्ही तुपात पण तळू शकता, पण मी तेलातच तळणार आहे. तर इथे मी आता हे एवढं पीठ शिल्लक ठेवलेलं आहे. जवळजवळ मी मला वाटतं 1.5 किलोचं हे मळलं असेल आणि अर्धा किलोचं पीठ ठेवलं आहे. तर आमच्या दिदूला फार फार आवडतं असं काही करायला. तर ती मला म्हटली, मम्मी मी लाटू दे. तिला नको म्हटलं तर तिने मला आग्रह केला, तर मी तिच्याकडून घेतले लाटून. आणि हे पहा, तिने वाकड्या तिकडे लाटल्या, पण छान झाल्या पुऱ्या. त्याला काय आपल्याला बारीकच करायचे, तर पण छान लाटल्या, तिच्या मानाने खूप छान झाल्या. आणि ते मी आता सगळे पुरे लाटून घेतले. <coughs> आता ह्या तळून घेते सगळ्या. आणि पूर्वी आहे ना, आम्ही लहान होतो ना त्यावेळेस आम्ही या पुऱ्यांना हातानेच बारीक करायचो, पण आता हाताने कोणी बारीक पण करत नाही. आता या पुऱ्या आपण मिक्सरलाच बारीक करणार आहोत. याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर चला, तिथे मी तळून घेते आधी सगळ्या छान अशा, जास्त कच्च्या पण नाही ठेवायच्या, अशा मध्यम लालसर करायच्या, जास्त लाल पण नाही करायच्या, कारण की मग लाडूचा कलर चेंज होतो. कलर पण छान आला पाहिजे ना लाडूला आपल्या. तर इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर आपले झाले, जवळजवळ होत आलेले आहेत पुऱ्या, आता थोडेच राहिलेले आहेत पुऱ्या. तर लाटते दिदू आपली, तिनेच सगळ्या पुऱ्या लाटल्या बरं का, मी तर एक पण पुरी नाही लाटल्या आणि तिने मला लाटून पण नाही दिली. तिला पण मध्ये मध्ये केलेलं आवडत नाही, मग म्हटलं लाट हो दे तिची पण हाऊस, म्हणून मी तिनेच लाटल्या सगळ्या पुऱ्या. आता तोपर्यंत मी इथे पुऱ्या लाटून झाल्या ना, मी मिक्सरला लगेच बारीक करून घेते. तर चला, हे का इकडे मी ना बारीक तुकडे करून मिक्सरला पण बारीक करून घेतले. आणि वाटलं तर चाळून घ्या, नसेल तुम्हाला वाटत असं नाही बारीक झाले तर नाही चाळलं तरी झाले, पण मी शक्यतो मी चाळूनच घेते. आपली जी पुरणाची चाळण आहे ना त्यांनी या चाळून घ्यायच्या. तर इथे 2-3 राहिले होते तळायच्या, त्या पण मी तळून घेतल्या. आणि हे पहा, अशा पद्धतीने चाळून घेतलं मी. पुरणाची जी चाळण असते ना आपली, त्याने चाळून, कारण की थोडं थोडं निघतंच ते, मग लाडू पण छान होत नाही. आणि आता मी इकडं तेल वगैरे सगळं झाकून ठेवलेलं आहे. आणि आता थेट सकाळी मी तुम्हाला त्याचा पाक वगैरे कसं बनवायचा आणि याच्यात काय काय टाकणार ते मी तुम्हाला दाखवते सकाळी. आता हे छान झाकून ठेवते मी, याच्यावर ओढणी वगैरे झाकून ठेवली. आणि चला आता सकाळी भेटूया. इथे दही पण लावले, सॉरी दही पण लावलेले आहे, हे पण झाकून ठेवते.
इकडे डाळीचं वाटून लाडवाचं वाटून ठेवलेलं मिक्सरला ते झाकले आणि इकडे दही ठेवले. तर आता मी सकाळी भेटूया सकाळी. तर चला आता दुसऱ्या दिवशी आपण हे इथे घेतलेलं आहे मी तूप. हे जवळजवळ 200 225 ग्रॅम तूप असेल आणि हे 1.5 किलोचं लाडवाचं वाटलेलं पुऱ्याचं. हे इथे काजू बदाम घेतलेले आहेत, इथे मनुके घेतलेत आणि इथं जायफळ आणि विलायचीची पूड बारीक करून साखर टाकून मिक्सरला बारीक करून घेतले ते. इथे 1.5 किलोला 1.5 किलो साखर घेतलेली मी आणि मोठं पातेले घेतले आणि यामध्ये जवळजवळ अर्धा अर्धा लिटरचे 2 तांबे म्हणजे जवळजवळ 1 लिटर पाणी मी टाकलेले. आणि आपल्याला साखर यामध्ये टाकून मस्त मिक्स करून घ्यायची, साखर विरघळून घ्यायची कोमट पाणी झालं. तर चला आता याच्यामध्ये साखर पण आपली टाकून झालेली आहे. ही साखर याला ह्या पाकाला आहे ना थोडासा वेळ लागतो, कारण की आपल्याला हा पाक आहे ना थोडासा घट्ट बनवायचा असतो. हा ह्या लाडवाचा रव्याच्या लाडवाच्या पाकासारखा नाही, रव्याच्या लाडूला एक तारी पाक असतो, याला चांगला घट्ट पाक करावा लागतो आपल्याला. ह्याची ना गोळी गोळी होईल असा पाक करा, ह्या पाकाची गोळी झाली पाहिजे. तर दाखवते आता होत आलं आहे आपला पाक. तर यामध्ये मी टाकलेलं आहे विलायची आणि जायफळची पावडर टाकलेली आहे याच्यामध्ये. आता पाक आपला बऱ्यापैकी झालेला आहे. तर आपण याला पाण्यात टाकून पाहूया. पाण्यात जर गोळी झाली तर समजायचं पाक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे गोळी होत आहे, जवळजवळ होण्याच्या प्रक्रियेत आलेली आहे. तर चला याच्यामध्ये लगेच आपण आता हे सगळं मटेरियल टाकून घेऊ. काजू बदाम टाकले, मनुके मी टाकत नाही कारण की मनुके ना असे शिजतात, ते फुगतात. त्याच्यामध्ये तूप पण टाकते सगळं आपले ह्याच्या बॉटलमध्ये जेवढं तूप होतं ना तेवढं टाकते. आणि मनुके मी ना आपले जे पुऱ्या चुरले होते ना त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत मनुके. आणि आता ह्याची गोळी पहा, हे पहा आता गोळी पूर्ण तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे गोळी तयार होते म्हणजे पाक आपला पूर्ण तयार झालेला आहे. तर चला यामध्ये आता मी हे वाटलेलं सर्व मिक्स मिश्रण टाकते आणि हे फक्त 1-2-3 मिनटं हलवून घ्यायचं बारीक गॅसवरती, जास्त पण नाही कारण की हे खाली लागू शकतं. आणि आता अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करायचे कारण की पूर्ण याला पाक लागला पाहिजे. तर अशा पद्धतीने माझे लाडू छान झालेत, खूप खूप म्हणजे खूप छान झाले ते लाडू. मी देवाला पण ठेवले बरं का यातले, आणि हा डब्बा भरून ठेवलेला आहे मी. तर अशी